धारणीच्या गुजरी बाजारमध्ये नालीतील सांडपाणी रस्त्यावरून वाहत असल्याने नागरिक त्रस्त आहेत. उबडखाबड रस्ता शिवाय सांडपाणी, पादचाऱ्यांना सांडपाण्यातून जावं लागतं तर वाहनही या सांडपाण्यातून जातात तेव्हा नागरिकांना आपला बचाव करावा लागतो. नालीचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं झाल्याने पाणी रस्त्यावर असतं असं नागरिकांचं म्हणणं आहे. याकडे नगरपंचायतीने लक्ष देण्याची मागणी नागरिकांची आहे.
धारणीमध्ये गुजरी बाजार परिसरातील असलेल्या प्रसिद्ध राम मंदिर चौकात रस्त्यात सांडपाणी वाहत येणाऱ्या जाणाऱ्यांना सांडपाण्यापासूनच जावं लागतं. मंदिरातही सांडपाण्यातून जावं लागतं. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. नगरपंचायतला वारंवार सांगितले तरीही एकाही कर्मचाऱ्यांनी याकडे लक्ष दिले नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. पाच वर्षांपूर्वी नालीचं बांधकाम करण्यात आलं. निकृष्ट दर्जाच्या या बांधकामाने पाणी सरळ वाहून न जाता रस्त्यावर येतं. हीच परिस्थिती पोस्ट ऑफिस रोडवर व टिगऱ्या रोडवर आहे. उबड खाबड रस्ता, सांडपाणी असं गलिच्छ दृश्य येथील आहे. याकडे नगरपंचायतने लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांची आहे.